सन्मान्य सदस्य सुनील भुसारा.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. विरोधी पक्षाच्या अंतिम निवडा प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. या ठिकाणी सरकारच्या अनेक त्रुटींवर त्या ठिकाणी बोट ठेवताना राज्यात ढासळलेली कायदा सुव्यवस्था, ड्रग, चरस, गांजा याबाबत अनेक अवैध साठे त्या ठिकाणी सापडल्याचं अनेक आपल्या या सदस्यांनी सांगितलंय. माझ्या मतदारसंघामध्ये तर आहे, परंतु माझ्या गावामध्ये मोखाडा तालुका आहे, त्या ठिकाणी भाईंदर येथे राहणाऱ्या माणसाने माझ्या इथे 10 वर्षापूर्वी घेतलेली एक 4-5 एकर जागा, जी किंमत 10 लाख रुपये पण नसेल, 7 वर्षानंतर तिथे येऊन एक छोटंसं फार्म हाऊस बांधलं आणि त्या ठिकाणी भाईंदर पोलिसांनी एका हॉटेलवर छापा घातला, तिथं आरोपी सापडला, पण त्याचा साठा हा माझ्या इथे मोखाड्याला मिळाला, तो 98 कोटी रुपयाचा होता, सॉरी 36 कोटी रुपयाचा. एवढं मोठं षडयंत्र त्या ठिकाणी चालू असताना, हा एवढा मोठ्या प्रमाणात साठा सुरू असताना ते जे कोण लोक होते, एक 7-8 आरोपी त्या ठिकाणी पकडले, त्यांच्याकडे वेपन सुद्धा होते, त्याच्याकडे रिव्हॉल्वर सापडलं, पिस्तूल सापडलं. आणि असं असताना त्या ठिकाणी स्थानिक पोलिसांना मात्र त्यामध्ये कुठलाही सुगावा या ठिकाणी लागला नाही. भाईंदरच्या पोलिसांनी येऊन त्या ठिकाणी क्राईमच्या कारवाई त्या ठिकाणी त्यांनी केली. तलासरी, माझा मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा या तालुक्यांमध्ये सातत्याने <clears throat> drugs असेल, MDचा पुरवठा होतो आहे हे माहिती आहे, आणि तरी सुद्धा त्या ठिकाणी पोलीस त्याच्यावर लक्ष न देता कानडोळा करतात असा आरोप स्थानिक जनतेचा आहे. मी वेळोवेळी पत्र पोलीस अधीक्षकांना दिलं, लोकल DYSPंना दिलं, त्याचं उत्तर सुद्धा त्यांनी मला अजून दिलेलं नाही. कारवाई तर पुढची राहिली. आणि त्यामुळे ज्या गोष्टी माहिती आहेत की चरस असेल, गांजा असेल, MD mephedrone असेल, मटका असेल, जुगार असेल, अशी अनेक गोष्टी त्या ठिकाणी अवैध पद्धतीने चालू असताना सुद्धा जर त्या ठिकाणी जिल्ह्यातले पोलीस लक्ष घालत नाही तर याच्या मागे कुणाचा वरदहस्त आहे हे संपूर्ण पालघर जिल्ह्याला माहिती आहे. आणि त्यामुळे सरकारनं याची गंभीर दखल घेऊन त्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो. 300 पेक्षा अधिक मुलींना त्या ठिकाणी खोटी आश्वासनं देऊन फसवून त्या ठिकाणी केसेस आपल्याकडे दाखल झालेले आहेत. त्यावर जनजागृती करणं, त्यामधून मार्ग काढून त्यावर योग्य ती उपाययोजना करण्याचं काम हे शासनाचं आहे. आणि अशा अनेक गुन्ह्यांमध्ये जे आरोपी पकडले जातात किंवा जे पुन्हा पुन्हा हे गुन्हे करतात त्यांना त्या ठिकाणी शोधून त्यांच्यावर कायमस्वरूपी कडक कारवाई करण्याचं काम हे पोलिसांनी केलं पाहिजे. महामार्ग पोलीस मदत केंद्र तपासणीच्या नावाखाली माझ्या इथे तलासरीला आंतरराज्य टोल नाका आहे, इकडे शिरपूरच्या भागामध्ये जेव्हा आम्ही उज्जैनला जातो तर तिथे आपल्याला पळास नेरला आहे. हे सगळे जे आपल्या हातीवर टोल नाके आहेत, या टोल नाक्यांवर जे आपले पोलीस त्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना, वाटसरूंना, पर्यटकांना किंवा उद्योग व्यवसायानिमित्त जे कोणी लोक प्रवास करतात त्यांना मदत करण्यासाठी आहे. परंतु हे पोलीस त्यांच्या 1000-500च्या चिरीमिरीसाठी आपल्या राज्याचं त्या ठिकाणी नाव घालवतात आणि मग आपल्या राज्यातले लोक जे इतर राज्यात जातात तिथले पोलीस त्यांना त्या ठिकाणी त्रास देतात. असा अनुभव आहे, मी स्वतः अनुभवलेला आहे. आणि त्यामुळं मी तर दोन चार वेळा थांबून सांगितलं की तुम्ही जो यांना इथं त्रास देता ना, हे नंतर इथं आपल्याकडनं वसूल करतात. गुजरातमध्ये गेल्यावर, MP मध्ये गेल्यावर परत ते करतात, आपल्या लोकांना त्रास देतात, भाविकांना, पर्यटकांना. आणि त्यामुळे थांबवलं पाहिजे आणि खरं पोलिसिंग त्या ठिकाणी केलं पाहिजे अशी भावना या निमित्ताने मी व्यक्त करतो. साहेब, परराज्यामधून बाजूला माझ्या सेलवास आहे, दमन आहे, त्या ठिकाणाहून अवैध दारू ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये येते, बाजूला नाशिकला जाते. त्यावेळेला त्या बॉर्डरचे जे आपले एक्साईज डिपार्टमेंट आहे ते काय करतात, ती दारू नाशिकला जाऊन पकडली जाते, जव्हारमध्ये, डहाणूमध्ये, पालघरमध्ये, मुंबईमध्ये येऊन पकडली जाते. पण जिथून ती पास होते त्या तलासरीच्या चेक नाक्यावर आता मधल्या काळामध्ये आपल्या पृथ्वीराज चव्हाण साहेब सरकारने त्यावेळी सगळे टोल नाके आपण हायटेक केलेत, CCTV कॅमेरे आहेत, प्रत्येक गाडीचं वजन केलं जातं, तिचं जाताना वजन किती होतं, येताना किती आहे, हे सगळं असताना मधल्या काळामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला. एक वेगळा रस्ता त्या ठिकाणी तिथल्या आमच्या महाभागांनी काढला होता, त्याला पकडलं, त्यावर कारवाई केली, परंतु अजून सुद्धा सर्रासपणे त्या ठिकाणी ती सगळी प्रक्रिया सुरू आहे चोरट्या मार्गाने. आणि त्यांना कोण आव्हान देतंय, मग पोलीस काय काम करतात, आपलं एक्साईज डिपार्टमेंट काय काम करतं, हा माझा सवाल या निमित्ताने त्या ठिकाणी सरकारला आहे. या पोलिसांच्या वसाहती, पोलीस स्टेशन्स ही माझ्या मतदारसंघात सगळी मंजूर आहेत. आता हे काम आमदारांनी जरी पाठपुरावा केला, निधी आणला, परंतु जी प्रोसेस करायची आहे ती जे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पोलीस अधिकारी त्यांनी ती केली पाहिजे. आणि त्यामुळं माझ्या मतदारसंघातल्या पोलीस ठाणे तिन्ही मंजूर आहेत, मोखाडा मंजूर आहे, जव्हार मंजूर आहे, विक्रमगड मंजूर आहे. वसाहतीचं काम त्याची पत्र मी दिली की आमच्याकडे दुसरा डीपीडीसीमधून निधी मिळतो, आम्हाला ट्रायबलमधून निधी मिळतो, परंतु मला वाटतं की जे आम्हाला अपेक्षित आहे ते काम त्या ठिकाणी हे डिपार्टमेंट करत नाही आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. शालेय शिक्षणाची जी दुरवस्था झालेली आहे, झेडपी शाळा, महाविद्यालयीन शाळा, आश्रमशाळा, या सगळ्या शाळांमध्ये जी आपली लहान मुलं मुली जातात त्यांना ज्या भौतिक सोयीसुविधा आहेत, मग लाईटची व्यवस्था असेल, वॉशरूम स्वच्छतागृहाची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करणं अपेक्षित आहे.
सर्व शिक्षा अभियान, DPDC, अनेक शासनाच्या वेगळ्या निधीमधून त्याला पैसे आपण देतो, परंतु कुठे ते काम होताना दिसत नाही. आणि त्यामुळे माझी मागणी आहे की ही सगळी कामं त्या ठिकाणी व्हावीत. सिंचनाच्या अनेक प्रलंबित योजना माझ्या मतदारसंघामध्ये आहे साहेब, मी 2 मिनिटात पूर्ण करतो. देहरी प्रकल्पाचं काम सुरू आहे, ते संथगतीने सुरू आहे. तिथल्या लोकांच्या ज्या मागण्या आहेत की त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय केली पाहिजे, ती सरकारने करावी अशी मागणी माझी या निमित्ताने आहे. बाजूला डोमहिरा प्रकल्प, ज्याला खडखडचा लेंडी प्रकल्प त्या ठिकाणी जो अपूर्ण आहे त्यालाही निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी या निमित्ताने करतो. या अर्थसंकल्पामध्ये अनेक कामांना निधी दिला गेला. कृषी विभाग मात्र या ठिकाणी आता मृतावस्थेमध्ये गेलाय साहेब. मागच्या काळामध्ये कृषी आणि मृदसंधारण विभाग जे काम करत होता ते लोकांना आपण MRG कामं करणं, रोजगार हमीची कामं करणं अपेक्षित आहे, पण ते करत नाही. त्यांना वाटतं की हे सगळं आम्हालाच मिळालं पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी लोकांना रोजगार मिळतोय. आपण मागच्या वर्षी MRGS मध्ये साहेब मी तुमचं अभिनंदन केलं होतं, पुन्हा करतो की MRGS मध्ये माझा विक्रमगड मतदारसंघ 1 नंबरला होता, परंतु आता अधिकारी मानसिकता नाही, त्यांना ते पैसे मजुराच्या हातामध्ये मिळतात, लोकांना काम मिळतंय, परंतु अधिकाऱ्यांची काम करण्याची मानसिकता नाही. परंतु आपण त्या ठिकाणी चांगलं लक्ष देऊन काम करतात, तुमचं अभिनंदन करतो. शेवटचं सांगतो, अर्थसंकल्पामध्ये अनेक समोरच्या माझ्या सहकारी आमदारांना त्या ठिकाणी 100-100 कोटी रुपये मिळाले निधीमध्ये साहेब, निधी मिळाला, आम्हाला नाही मिळाले, हरकत नाही.
ते गेलं तर बंद पडत सगळं.
आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या मतदारसंघात जे कोण गोरगरीब सर्वसामान्य जनता ते माणसं नाहीत का? त्यांना भौतिक सोयी सुविधा नकोत का? मान्य मुख्यमंत्री मध्ये नेहमी सांगतात हे सर्वसामान्य सरकार आहे, आम्ही सगळ्यांसाठी काम करतो. तर आमचं म्हणणं आहे की आम्हाला आता आम्ही इकडे आहोत ना, तुम्हाला आम्हाला हरवायचं आहे तर आमच्या मतदारसंघात तुमच्या पक्षाला निधी द्या, कामं करा, आणि आम्ही ते येणार ही शेवटी विचाराची लढाई आहे, आम्ही इकडे जाऊन तुमचा विरोध करणार. परंतु आपण जेव्हा म्हणता की हे सर्वसामान्य सरकार आहे तर सगळ्यांना, सर्व विभागांना, शिंदे सेनेला द्या, भारतीय जनता पक्षाच्या लोकांना द्या, अपक्षांना द्या, परंतु त्या भागात निधी देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे, एवढीच आग्रही मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.